चला आज बनवूया मस्त काळी उडदाची डाळ आणि ती पण गावरान पद्धतीने करायची आपल्याला मस्त. आणि बघा एक वाटी काळी उडदाची डाळ घेतलेली आहे मी आणि मस्त आपल्याला झणझणीत मसाल्याची काळी उडदाची डाळ करायची आहे. नॉनव्हेजला पण मागे टाकेल अशी आपल्याला ही उडदाची डाळ लागते मसाल्याची केली तर. आता सुरुवातीला आपल्याला उडदाची डाळ कुकरमध्ये शिजवायची आपल्याला. आणि इकडे आता गॅसवर मी बघा जाळी ठेवलेली आहे. सुरुवातीला कांदा आणि टोमॅटो आपल्याला भाजून घ्यायचे, म्हणजे टेस्ट खूप छान येते भाजीला. आणि कुकरमध्ये पण डाळाला धुवून घ्यायची आपल्याला आणि नंतर ती शिजत ठेवायची. 3-4 शिट्ट्या येऊ द्यायच्या आहे, छान शिजून घ्यायची म्हणजे भाजी खूप डाळ आपली मसाल्याची खूप छान होते तयार, खायला पण खूप छान लागते. थोडंसं तेल टाकायचं आहे त्याच्यामध्ये. आता कुकर ठेवलेला आहे गॅसवर आणि इकडे बघा कांदा टोमॅटो कापून घेतलेले आहे भाजलेले आणि मिक्सरच्या भांड्यामधून आपल्याला दळून घ्यायचे कांदा टोमॅटो, आलं लसूण कोथिंबीर. आणि आलं टाकायचं आहे बघा. आणि दळून झाले बघा मस्त आपलं वाटण, काळं वाटण म्हणता येईल आपल्याला. आणि इकडे डाळ पण आपली शिजल्या गेलेली आहे. आता बघा कुकरमध्ये छान डाळ शिजलेली आहे. 3-4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे डाळीला. आणि आता कढई ठेवलेली आहे आपल्याला मस्त डाळ करायची आता मसाला डाळ. त्याचे तेल टाकलेलं आहे बघा, राईचं तेल वापरलेलं आहे. आता थंडीच्या दिवसात चांगलं राहतं. आणि त्याच्यामध्ये जिरं राई थोडासा हिंग टाकलेला आहे. हिंगाने पण चांगलं असतं आपलं डायजेशन. आणि कढीपत्ता टाकलेला आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर वाटण टाकायचं आहे बघा आपलं काळं वाटण. चांगलं होऊ द्यायचं आहे मसाल्यामध्ये आपल्याला आता हे मसाला सगळं व्यवस्थित. आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला गरम मसाला टाकायचा आहे घरचा, हळद टाकायची आहे. थोडा सर्दी खोकल्यामुळे आवाज माझा थोडासा वेगळा आलेला आहे. मस्त होऊ द्यायचा आहे तो मसाला आपला, म्हणजे डाळ पण खूप छान होते. मग आपण आमटी पण म्हणू शकतो, काळ्या उडदाच्या डाळीची आमटी. आणि बघा आता सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि शिजलेली डाळ टाकायची त्याच्यामध्ये.
सगळं मिक्स करून घ्यायची बघा डाळ मसाला. छान उकळी येऊ द्यायची. चवीनुसार मीठ टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि मस्त बाजरीची ज्वारीच्या भाकरीबरोबर भाताबरोबर खाऊ शकतो, खूप छान लागते. आणि मीठ टाकायचे चवीनुसार. छान उकळी येऊ द्यायची कारण आता शिजलेली आपली डाळ मस्त आणि जेवणासाठी तयार आहे मस्त काळी उडदाची मसाल्याची डाळ. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि मस्त आपली डाळ तयार झालेली मसाल्याची काळी उडदाची डाळ खाण्यासाठी एकदम टेस्टी. बोटे चाखून खाल अशी ही डाळ आहे आपली मस्त.